मुलांवर सतत टीका कराल तर ते पुढे इतरांना तुच्छ लेखतील. मुलांवर सतत रागवाल तर ते भांडखोर होतील. मुलांना सतत भीती दाखवाल तर ते नेहमीच दुर्मुखलेले राहतील. मुलांची सतत टेहाळणी कराल तर त्यांना न्यूनगंड येईल. मुलांना सतत धीर द्याल तर ते सहनशील होतील. मुलांचे सतत कौतुक कराल तर ते दाद द्यायला शिकतील. मुलांना सतत न्यायाने वागवाल तर ते न्याय द्यायला शिकतील. मुलांना सतत सुरक्षितता द्याल तर ते विश्वास करायला शिकतील. मुलांना सतत प्रोत्साहन कराल तर त्यांचा आत्मविश्वास वाढेल. मुलांशी सतत प्रेमाने व मैत्रीत्वाच्या नात्याने वागाल तर ते जगावर प्रेम करायला शिकतील.